माय बापो, श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनानं सहाव्या विचारलं, सहाव्या अध्यायामध्ये विचारलं. ते म्हणतो की अति श्रद्धयोपेतो योगाचलित मानस अप्राप्य योग संसिद्धिम काम गतीम कृष्ण गच्छति कच्छिन्नो भ्रविभष्ट छिन्नाभ्रमिव नश्यति अप्रतिष्ठो महाभावो विमूढो ब्रह्मणपती. आणि विनंती करतो त्याला की ते म्हणतो, एतन्मे संशय, माझे जे संशय येतं, एतन्मे संशय कृष्ण छेतुमर्हसि शेषतः त्वदन्य संशय शासे छेता नाही पद्धते. तो म्हणतो, देवा तुम्ही म्हणता की मला तू माझं चिंतन कर, माझा भक्त हो, मन्मना भवद्भक्तो मध्याजी माम नमस्कुरु, हे सगळं म्हणता तुम्ही, पण ठीक आहे, मी तुमचा भक्त होतो, मी तुमचं चिंतन करतो, परंतु मग ते चिंतन जर माझ्याकडून मधातच सुटलं तर मग माझं काय होईल? काय होईल मग? कच्चिनो भरेविष्ट छिनाभ्रमी नसती अप्रतिष्ठो महाभाव इमडो ब्रह्मणपती. तर माझं त्या ढगाप्रमाणे मी छिन्न विच्छिन्न होऊन जाईन का? तर असं म्हणलं अर्जुन. आणि तो म्हणला की माझे हे जे संशय येते ते तुम्हीच फक्त दूर करू शकता, दुसरं कोणी करू शकत नाही. असं श्रीकृष्ण महाराजाला त्यानं मस्का लावला. आणि मस्का लावल्यानंतर श्रीकृष्ण महाराजाला तर माहीत होतं हा मस्का लावतो म्हणून, पण तो म्हणतो, मग श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते नाही कल्याणकृत कच्चित दुर्गतीम तात गच्छति. कोणीही कल्याणकारी कर्म करत असत, पार्थ नैवे नामुत्र, ह्या लोकात बी त्याची दुर्गती होत नाही आणि नामुत्र अमुत्र बी होत नाही, म्हणजे दुसऱ्या लोकात बी त्याची दुर्गती होत नाही. पार्थ नैवे नामुत्र विनाशस्तस्य विद्यते नाही कल्याणकृत कच्चित दुर्गतीम तात गच्छति. प्राप्य पुण्यकृता लोका नुषित्वा शाश्वती समा शुचीनाम श्रीमताम गेहे योगभ्रष्टो विजायते. तो जर वारला, त्यानं अर्धवट जरी माझं चिंतन सोडून दिलं आणि शेवटी शेवटी चिंतन नाही केलं आणि तो वारला, तरी तो त्याला मी चांगल्या घरी जन्म देतो. शुचीनाम श्रीमताम गेहे योगभ्रष्टो विजायते अथवा युगनामेव कुले भवती धीमताम यतद्धि दुर्लभतरम लोके जन्म इति. आणि तिथं जन्म देऊन मी काय करतो अर्जुना, तत्र बुद्धी संयोगम लभते पोरो देहिकम येत तेच ततो होय संशुद्धो कुरु नंदन.
तिथं तुला त्याची पुन्हा आठवण येते आणि पुन्हा तू तो योग आचरायला सुरुवात करतो. तत्र बुद्धिसंयोगम लभते पौर्देकम यततेच ततो भय संसिद्धो कुरु नंदन. पूर्वाभ्यासेन तेनेव ह्रियते हेव सोपीसा. पूर्व अभ्यास असतो ना, त्यामुळे तो तिकडे वाढल्या जातो. पूर्वाभ्यासेन तेनेव ह्रियते हेव सोपसा जिज्ञासरूप योगस्य आणि शब्द ब्रह्माती वर्तते. आणि तो जिज्ञासा करतो आणि तो चार वेदाच्या शब्द ब्रह्म जो आहे त्या चार ब्रह्माच्या चार वेदाच्या ज्ञानाला उलंधून पलीकडे जातो, परमेश्वर प्राप्तीला जातो. माय बाबा, तुम्ही बी परमेश्वराचं चिंतन करा. परमेश्वराचं चिंतन हे जसं उन्हाळ्यात आपण एखादं बीज एखाद्या जर जमिनीत टाकलं तर ते वाया जात नाही, त्याप्रमाणे परमेश्वराचं चिंतन कधीही वाया जात नाही. आणि ते जसं बी पाऊस पडला की तरारून वर येतं आहे, त्याप्रमाणे तुम्ही किती भक्ती करा आणि सोडून द्या तरीही तुमची भक्ती ही तरारून वर येते आणि तुम्ही पुन्हा पुन्हा ती प्रयत्न करतात आणि प्रयत्न करून तुम्ही सद्गतीला प्राप्त होतात. तर सद्गतीला प्राप्त व्हा अशी मी विनंती करतो. इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.